तव तेजाचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, स्पर्शातून त्या दाही दिशा द्रुत, उजळून टाकू पुसू पानिपत. जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता madhukar bodke आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बर्हिजी नाईक ही कादंबरी. कथेचे निवेदक आहेत बर्हिजी नाईक. रांजे गावात जाणे, शिवाजी राजांचे पहिल्यांदा नाव ऐकणे, पुण्याच्या लाल महालात झालेला न भूतो न भविष्यती असा न्यायनिवाडा आणि त्याचा अंमल उघड्या डोळ्याने बघणे, त्या दिवसाचा तो संपूर्ण घटनाक्रम काही घटिकेत घडला होता. त्या काही घटिकेत शिवाजी राज या नावाने आणि खुद्द शिवाजी राजांनी माझे संपूर्ण आयुष्यच बदलून टाकले होते. ते तेवढ्या घटनेने झाले असेल यावर माझा विश्वास नव्हता. कितीतरी जन्माची पुण्याई असली पाहिजे, त्यामुळेच कदाचित मला शिवाजी राजांची ओढ लागली होती. मी त्यांना न विचारताच माझे संपूर्ण आयुष्य त्यांच्या चरणावर वाहून टाकले होते. त्या घटनेनंतर माझ्या आयुष्याचे ध्येय ठरले होते. ते ध्येय, तो ध्यास म्हणजे शिवाजीराजे. मला राजांना भेटायचे होते, त्यांचे पाय धरायचे होते. एकदा नाही तर आयुष्यभरासाठी मला त्या पायांची सेवा करायची होती. माझा उभा जन्मच मला त्या पायांवर घालवायचा होता. शिरप्या काका एकदा बोलला होता, गुलामी करावी, चाकरी करावी असा धनी आज शिल्लक नाही. परंतु असा धनी मला भेटला होता, अगदी देवासारखाच. नवे नवे तर तो देवापेक्षाही श्रेष्ठ होता. गोरगरीब रयतेच्या रक्षणासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आजवर कुठलाच देव धावून आला नव्हता. तो काळ असा होता जिथे खुद्द देव सुद्धा संकटात सापडले होते, खुद्द देवांवर सुद्धा अन्याय होत होते. तिथे सामान्य रयतेची कहाणी ती काय? माझा हा शिव माणसाला माणूस म्हणून स्वतंत्रपणे जगू देणार होता आणि देवांचे देवत्व सुद्धा टिकवणार होता. माझा शिवाजी राजा देवापेक्षा सुद्धा श्रेष्ठ होता. माझ्या मनाचा निश्चय कधीच झाला होता. इथून पुढे ह्या खंडोजीचे संपूर्ण आयुष्य फक्त आणि फक्त शिवाजी राजांसाठीच. पुणे प्रांतात मला चांगले काम मिळाले असून वेतन सुद्धा भरघोस मिळणार आहे. कामावरून वेळ मिळाला की भेटायला येईल असा निरोप मी जिवाजीकडे देऊन त्याला गावी पाठवून दिले. आईची तेवढी काळजी वाटत होती, परंतु जिवाजीवर माझा संपूर्ण विश्वास होता. तो काही दिवस सांभाळून घेईल अशी खात्रीही होती.
त्यांच्यासोबत रांझे पाटलाचा शिवाजी राजांनी केलेला न्यायनिवाडा सुद्धा शिरप्या काका, काकी, आई संपूर्ण गावाला कळणार होता. त्या शिवाजी राजाने बाबाजी पाटलाचा न्यायनिवाडा करून त्याला जबर शासन केले, त्याच शिवाजी राजांच्या पदरी खंडोजीला नोकरी मिळाली आहे हे जेव्हा त्यांना समजेल तेव्हा त्या सर्वांना माझा अभिमान वाटेल हे सुद्धा मी जाणून होतो. परंतु अजून माझी राजांसोबत भेट देखील झाली नव्हती. मी माझ्या गावात पाटलांचा कुलकर्णी पद मिळवणाऱ्या दिनकर पंतांचा तोरा पाहिला होता. अशा लोकांना भेटायचे झाले तर बरीच मेहनत करावी लागत होती. राजांना कसे भेटावे याचा विचार करीत मी कित्येक रात्री पुण्याच्या धर्मशाळेत घालवल्या होत्या. विषयाचा माळ आणि पुणे यामध्ये जमीन आसमानाचा फरक वाटत होता. पुणे किती सुधारित आहे हे बघून मला त्याचा हेवा वाटला. पुण्याची आणि राजांची कहाणी ऐकत माझे एका मागून एक दिवस जात होते. पुणे म्हणजे बरड अशा संकल्पना दृढ झालेली होती. त्यात आदिलशाही सरदार मुरार जगदेवाने संपूर्ण पुणे जाळून टाकले आणि इथल्या जमिनीवर गाढव जुंपलेला आणि मृत व्यक्तींची खोपडी टांगलेला नांगर फिरवला. पुणे बर्बाद झाले. जमीन साबीत राहिली. लोकांनी भ्रष्ट पुणे अभद्र झाले असे समजून तिथून काढता पाय घेतला. कुणी तिथे राहायला धजवेना. पुणे ओसाड पडले. ओसाड उजाड पुण्याची जहागिरी मिळालेल्या आऊसाहेब शिवाजी राजांना घेऊन शहाजी राजांनी सोबतीला दिलेल्या इमानी लोकांसोबत पुण्यात आल्या. लाल महल बांधून घेतला. गाढवाचा नांगर फिरल्यामुळे जी पुण्याची भूमी आणि माणसांची मने शापित झाली होती तेथेच बाल शिवाजी राजांच्या हातून सोन्याचा नांगर फिरवला. पुण्याच्या भूमीला आणि माणसांच्या करपलेल्या मनाला आऊसाहेबांनी आबाद केले. अपवित्र भूमीला लोकांना राहण्यासाठी, घरे बांधण्यासाठी जमेल तशी मदत दिली. सोबत त्यांना अभय दिले. लोक हळूहळू पुण्यात राहायला येऊ लागले. अडीनडीला लाल महालात जाऊ लागले. त्यांच्या प्रत्येक समस्याचे समाधान लाल महालात होत होते. पुणे वसते झाले. सुंदर लागवी राजबिंड्या राजांना तर नुसते बघण्यासाठी शेकडो लोकांची गर्दी जमा होत होती. राजे बाहेर पडले की राजांच्या अवतीभोवती लोकांचा गराडा पडायचा. बाबाजी पाटलाच्या प्रकरणानंतर तर राजांकडे येणाऱ्या लोकांचा नुसता लोंढा वाहत होता आणि मी मात्र आपली राजांसोबत भेट व्हावी म्हणून तळमळत होतो. एके दिवशी मनाचा ठिय्या करून मी सरळ लाल महालात जाऊन राजांची भेट घेण्याचे ठरवले आणि गेलो सुद्धा. मला राजांना भेटायचं आहे. मी लाल महालाच्या प्रमुख दरवाज्यावर असलेल्या शिपायांना बोललो.
काय काम आहे? त्यात मला उलट प्रश्न विचारला. असंच भेटायचं आहे. राज काय बिनकामाचे बसल्यात का येईल त्याला भेटाया? त्याला माझे उत्तर आवडले नव्हते. त्यातून अधिक त्याला काही सांगायची माझी इच्छा नव्हती. माझा हिरमोड झाला. खाली मान घालून मी माघारी फिरू लागलो. त्याला माझी दया आली असावी. अरे मर्दासारखा मर्द गडी तू, आणि खाली मान घालून काय जातो? त्यातल्या त्यात एका शिपायाने मला विचारलं, राजांना भेटायचं आहे नव? मग एक उपाय आहे. शेतात जा, एखादा लांडगा मार आणि त्याची शेपटी दाखवायला आण, मग राजा तुला भेटत्याल बघ. काय म्हणता? मी उल्हासित होऊन विचारले. अरे इतकंच नाही, राजे स्वतःच्या हाताने सोन्याचं कडं हातात घालत्यात आणि तुझी इच्छा असल तर तुझ्या ऐपतीप्रमाणे काम बी देत्यात. ते ऐकून मी अत्यंत खुश झालो. खरं सांगताय ना व? मी खात्री करून घेण्यासाठी पुन्हा प्रश्न विचारला. अरे राजे चौका चौकात दवंडी पिटून हेच सांगतात की, त्यातला एक जण बोलला. असं असलं तर लांडग्याची शेपटी काय, वाघाचे दात काढून आणतो की. इतके बोलून मी त्यांचे पुढचे वाक्य ऐकायला सुद्धा तेथे थांबलो नाही. आऊसाहेब आणि राजांनी अभय दिले म्हणून लोक पुण्यात आणि आजूबाजूच्या परिसरात येऊन राहू लागले होते. कष्ट करून शेती पिकवत होते. पण सरलेल्या दुष्काळामुळे भुकलेले जंगली प्राणी, खास करून लांडगे, शेताची नासधूस करीत होते. इतक्यात ते थांबत नव्हते, तर शेताच्या आजूबाजूला राहत असलेल्या शेतकऱ्यांच्या घरात घुसत होते. कधी पीक तर कधी लहान लेकरांना, बायका पोरांना मारून आपली भूक भागवत होते. आपली दहशत निर्माण करीत होते. लाल महालात रोज लांडग्यांच्या दहशतीच्या खबरा येऊ लागल्या. त्याचा बंदोबस्त करावा म्हणून आऊसाहेबांनी ही अत्यंत नामी युक्ती योजली होती. त्यामुळे कोल्या लांडग्यांचा सुळसुळाट संपुष्टात येणार होता आणि सोबतच धाडसी आणि हिंमतबाज लोकांना काम मिळणार होते. केलेल्या पराक्रमाचा पुरावा म्हणून कोल्या लांडग्याला मारून त्यांची शेपटी दाखवायची होती. बक्षीस म्हणून राजे स्वतःला सोन्याचे कडे हातात चढवत होते. माझ्या बाने त्याच्या जिंदगीत लोकांची शेतं राखायला मोजदाद करता येणार नाही इतके लांडगे, कोल्हे आणि रानडुकरं मारले होते. त्यासाठी त्याला हातात म्हणून सोन्याचे कडे तर सोडा, परंतु कधी मुठभर अधिक धान्य सुद्धा मिळाले नव्हते किंवा केलेल्या पराक्रमासाठी पाठीवर शाबासकीची आस्वाद थाप पडली नव्हती. माझा बाप कमनशिबी होता कदाचित. त्याला शिवाजी राजांच्या काळात जन्म मिळाला नाही. बापाची तीच ताकद आणि त्यापेक्षा दसपट चपळता माझ्या अंगी आहे असे शिरप्या काका मला नेहमी सांगतो. आज ते सर्व राजांना भेटण्यासाठी उपयोगी येऊ शकणार होते. क्रमशः.